अपघाताचा मार्ग म्हणून घोडबंदर महा महामार्गाकडे पाहिलं जातं, परंतु आता घोडबंदर महामार्गाची ही ओळख पुसण्याचं काम ठाणे वाहतूक पोलिसांकडून करण्यात येत आहे. या मार्गावरील अपघात घडण्याच्या ठिकाणी पोलिसांनी बदल केले, तेव्हापासून तिथे एकही अपघात झालेला नाही. जे एन पी टी बंदरामधून रोज हजारोंच्या संख्येनं जड अवजड वाहनांची घोडबंदर महामार्गावरून वाहतूक होते. दिवसा वाहनांची कोंडी होऊ नये यासाठी रात्रीच्या वेळेस अवजड वाहनांना या मार्गावरून वाहतुकीची परवानगी दिली आहे. काही ठिकाणी विशेषतः पातलीपाडा, वाघबीळ, मानपाडा या पुलांवरील चढणीची ठिकाणं अवजड वाहनांच्या अपघातासाठी हॉटस्पॉट ठरली आहेत. या ठिकाणी विजेची सुविधा नसल्यानं चालकांना अंधारात हा भाग दिसून येत नव्हता. त्यामुळे अधूनमधून सतत इथे अवजड वाहनांचे अपघात होण्याचं प्रमाण वाढलं होतं. अपघातामुळे दुसऱ्या दिवशी हे अवजड वाहन बाजूला करेपर्यंत मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असे. मात्र आता या संकटातून घोडबंदर मार्गावरील चालकांची सुटका झाली. अपघाताची मालिका लक्षात घेता ठाणे वाहतूक विभागानं या ठिकाणी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून पुरेशी लाईट लावण्यात आलेत. चढणीच्या काही अंतरावर स्प्रिंकल, रिफ्लेक्टर टॅप बसवलेत. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत भिंत वाढवून घेण्यात आली आहे. त्यामुळे ही यंत्रणा बसवल्यापासून मागील चार महिन्यात या ठिकाणी एकही अपघात घडलेला नाही. त्यासोबतच पूर्व द्रुतगती महामार्गावरील उड्डाण पुलांवर चढणीच्या ठिकाणी प्लास्टिक स्प्रिंग बोलार्ड बसवलेत. त्यामुळे या मार्गावर पुलाच्या चढणीच्या ठिकाणांवर होणारे अपघातही बंद झाले आहेत. वाहतूक विभागाचा उपायुक्त पदाचा पदभार घेताच घोडबंदरवरील अपघातप्रवण ठिकाणांची पाहणी केली. त्यात वाघबीळ, पातलीपाडा आणि मानपाडा या तीन पुलांच्या चढणीच्या ठिकाणी अवजड वाहनं पलटी होण्याने अपघात घडत होते. त्यामुळे वाहतूक कोंडीत वाढ होत होती. येथील अपघात बंद व्हावेत यासाठी येथील जागा आणि अपघाताचं निरीक्षण केलं. त्यानंतर इथे आवश्यक असलेल्या साधनांची पूर्तता केली गेली. तेव्हापासून या ठिकाणी एकही अपघात झालेला नाही.